नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनेलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. वेळ आहे संध्याकाळची आणि इथे बघा पार्सल आलं आहे माझं, तर तुम्हाला दाखवते. हा. सुमित पार्सल घेऊन आलेला, हे बघा. दाखवली काय काय आले, दाखवली दाखव काय काय सांग. ह्याला काय बोलतात, ह्याला काय बोलतात? कुदळ हे ना, कुदळ का काय नाही, हा कुदळच का काय बोलतात, पिकाव आमच्या इथे बोलतात कोकणाच्या भाषेत. ओ याला काय हो बोलतात, कुदळच बोलतात ना, ते दोन साईडला असतं ते. आणि हे हे कुदळ आहे वाटतं, काय माहिती बाबा, तुम्ही सांगा मला प्रत्येकाची नावं काय आहेत ती. उलटी सुलटी नावं बोलली असेल तर. हा फावडा आहे छोटासा आणि इकडून असा खड्डा करायला, हे बघा इथून असं हे टोक दिलंय खड्डा करायला आणि इकडं असं माती ओढायला आहे. तर हे मी कशासाठी आणले माहिती आहे का, हे गार्डनच्या कामासाठी आणलेलं आहे. गार्डनमध्ये आता पाऊस गेल्याच्या नंतर कामं म्हणजे ते, ते सारखं एकच होतं माझ्याकडे, एक आहे याच्यातलं, याच्यामधलं आहे ना एक आहे, तर मी ते आता गावी शिफ्ट करेन, कारण गावी पण झाडं आहेत ना आपली, तर झाडांसाठी लागते गावाला. तर हे तीन सेट मी मागवले ऑनलाईन, तर चांगलं कामाला येईल मला आता हे, आहे ना. तो कुठे गेला रे सुमित?
काय माहित.
टायगर नेतोय त्याला
नाही नेणार मी याला.
का? मगाशी जेवला नाही म्हणून
हम्म. नेणारच नाही मी त्याला आता, नेणारच नाही. काय पण होते, मी पण घरात बसणार.
नाही नेणार बोलतोय तू. मगाशी जेवला नाही, मी तुला मगाशी बोललेली चांगली जेव म्हणून. आता बस ये, त्याला सांग ये. हा बाई इथं बसलाय तू, तिथं उभाच राहू नको. तर बघ इथं बसून घेतलं त्यांनी. ये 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 लवकर ये.
काय जा तिकडं निघ, मी नाही नेणार आहे.
मी काय करू शकत नाही आता. मी तुला मागाशीच बोललेली जेवून घे टायगर, जेवून घे, तो तुला नेणार नाही. जा आता जवळ जा, जा जवळ त्याच्या. मी मी काय नाही सांगितलं त्याला, मी काय नाही सांगितलंय, मी काय नाही सांगितलंय त्याला. घे पप्पी, घे पप्पी, घे त्याची पप्पी घे लवकर, <laughs> पप्पी घे त्याची तोंडाची पप्पी घे, गालाची गालाची. <laughs> मस्का करतोय, मस्का लावतोय. सोड सोड हात सोड, पकडूच नको, पकडूच नको त्याला. जा वरड वरड त्याला, बोलत.
निघ रे, निघ तिकडं, निघ तिकडं.
ये नाही नेत, जाऊ दे त्याला. सॉरी सॉरी बोल, वर वर जा आणि सॉरी. हे बघ त्याला ना सॉरी बोल, सॉरी बोल, जा वरती, वरती जाऊन बोल, वरती जाऊन बोल.
सॉरी बोलूया एकदा.
ते बघ ते टोमॅटो नाहीये, ए डाळिंब, ए ए डाळिंबा डाळिंबा. सॉरी बोल, चल दे त्याला सॉरी दे, सॉरी दे लवकर. तो नाही नेत बोलतोय. बस आता तू जा, नाही नेणार आता, आता राह तू असाच. बघ उठ उठ उठून बोल. असं सॉरी कोण असतं का? सोड सुमित हात.
उठ.
हा दे दे हात दे, हात दे त्याला, सॉरी दे. हा सॉरी सॉरी रे, सॉरी सॉरी.
चला चला.
नाही येत <laughs> नाही येत. किती उत्सुकता रे, किती उत्सुकता रे त्याला फिरायला जायची. जा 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 फिरून या बाबू. मला खावा आणशील? ए वाण्याकडून आईस्क्रीम घे रे त्याला.
हा
गाडीची चावी घेऊन जा बोलतात.
दे मग.
तर मित्रांनो मगाशी आहे ना टायगर जेवत नव्हता, तर दुपारी जेवण दिलेलं तर जेवायला मागत नव्हता. तर तो काय काय नाटकं करत होता, तर त्याचा एक छोटासा व्हिडिओ काढलेला आहे मी, तर तो बघून घ्या. उठ लवकर लवकर उठ, जेवण पडलंय, कोण खाणार कोण खाणार? उठ नाही तर मी काठी घेईल बघ. काठी घेऊ का? उठ चल चाल लवकर, आगाऊपणा करू नकोस, उठ उठ चाल. सुमित बांबू घेऊन येणार, मारणार मग तुला. उठ लवकर, उठ उठ. बघा सुम बघा हा टायगर बघा, सर्व फ्रेंड्सनी बघा, बघा कसं नखरे करतो, जेवायला मागत नाही आज. आता वाजलेत बघा संध्याकाळचे साडेसहा वाजलेत आणि याला दुपारी मी जेवण दिले अडीच वाजता आणि आज जेवला नाही. सुमित जेवत नाही,
नाही का त्याला एवढं जाणार मी, एवढंच नाही जाणार, एवढंच नाही जाणार मी त्याला.
नको देऊ बाहेर याला, राहू दे.
फक्त आला ना त्याला बांबूच दे डायरेक्ट.
बघ आता, बघ नाही नेलं तुला आता मैदानात. सांगितलेलं चांगलं जेवून घे म्हणून, ते त्यांनी मैदानात नेलं असतं. उठ उठ, ते राहू दे, खाजून बिजून नको नाटकं दाखवू. ए सुमित, तू वाण्याकडे पार्सल आले ते घेऊन ये. चल उठ लवकर, तो नेईल मग तुला. उठ, अरे उठ ना, उठ मग, उठ उठ, उचलून घे, उठ चल उठ. तिकडे नाही जायचं, तो नाही नेणार. चल इकडे जेवायला. अरे आतमध्ये जेवायचं.
अगं त्याला भुकत नसेल तर काय करेल तो? त्याला काहीतरी दुसरं दे, नंतर जेवल तो.
चल दुधुली पिवायला ये, ये दुधुली पिवायला चल, ये दूध ये, धर
चल.
ये लवकर दूध पियायला. दूध कुठे आहे दुधू? चागोलीची दुधू नाही. अहो दूध पण गरम नाही केलंय.
मग कर.
काय आहे पोराची नाटक आहे. चल उठ लवकर, उठ उठ उठ, चल जेवायला. चल इकडं. प्रेमाने बोललेलं समजत नाही. तिकडं नाही, तिकडे चल आतमध्ये. काय मराठी भाषा कळत नाही का तुला? एकदा सांगितलं ते. काही नाटकं नाहीत बरं का, काय आजारी नाही आणि काही हे नाहीये. नाही तर तुम्हाला वाटेल की आजारी आहे आणि ताई तुम्ही असं करता आणि ते दम देता आणि हे ते नखरे असतात त्याचे सगळे, नसते नखरे. कधीतरी पंधरा दिवसातून महिन्यातून एकदा नाही नाटकं असतात त्याची. दुपारी जेवला त्यातला अर्ध, मी जेव्हा भरवलं ना हाताने बीट बीट सगळं खाल्लं आणि ते टोप आणून ठेवलं इथं बस. आणि मी म्हणलं जेव, मला वाटलं येऊन जेवला असेल पोरगा, येऊन जेवला नाही ना, आता नखरे करत होता एवढा उशीर. आता कसा खातोय बघ. जेवला ना आता? झाला का जेवून? जेवला का? हा झालं ना? तुझ्याच पोटात गेलं ना का आमच्या गेलं? हा मागाशीच जर जेवला असतं हे तर त्यांनी तुला नेलं असतं मैदानात. हे ऐकायचं ना मग जरा तरी, जरा माणसाचं ऐकायला शिकायचं. चांगलं नेत होता ना मैदानात, नेत होता ना? जेवून घे फक्त बोललेला, ते नाही जमलं तुला. आता बस इथंच, आता नाही नेणार तो, आता नाही नेणार, आता नेणार नाही तो, काय नाही. आता बस इथं एकटा या. गेला तो आता मैदानात गेला. हा हा आता गेला, आता काही नाही, राहायचंच. चांगलं फिरायला नेला होता. हो. हे बघा ड्रायफ्रूटचे लड्डू, खजूर, ड्रायफ्रूट्स. तर मी तुम्हाला त्या दिवशी दाखितलेलं नाही का की टायगरचे पप्पा खजूर कापत बसलेत म्हणून, म्हणजे खजूरच्या बिया काढल्या. तर खजूरच्या बिया काढायच्या आणि त्याच्यानंतर बदाम, काजू, मनुका आणि पंपकिन सीड्स, भोपळ्याच्या बिया त्या. तर बदाम आणि काजू आहे ना, मी नेहमी आहे ना त्या ह्याच्याने कापून घेते, कटर असतो ना आपला त्याच्याने एकदम स्लायसेस. पण यावेळेस काय केलं मी, मिक्सरला आहे ना ग्राइंड करून घेतले ओबडधोबड असे, आणि बदाम वेगळे घेतले, काजू वेगळे घेतले, ब असे ओबडधोबड कापून, सॉरी फिरवून. आणि मनुका आहे तो काय कापला नाही किंवा काय नाही, तो असंच तुपामध्ये चांगला फुलवून घेतला आणि त्याच्या पहिले तुपामध्ये मनुका फुलवून घेतला चांगला. आणि नंतर मग बदाम काजू त्याची जे आपण ग्राइंड केलेलं ते सुद्धा त्याच्यामध्ये टाकलं, ते पण चांगलं खरपूस असं भाजून घेतलं. आणि शेवटी पंपकिन सीड्स त्या आहेत त्या पण चांगल्या मस्तपैकी खरपूस अशा भाजल्या मंद आचेवरती. तर हे सगळं ग्राइंड सॉरी भाजून झाल्याच्या नंतर आहे ना, भाजून झालं त्यानंतर ते एकत्रित सगळीकडे वेगळं काढलं, नंतर ते एकत्रित वेगळं काढून घेतलं. त्यानंतर ग्राइंड केलेला खजूर आहे ना तो तूप टाकून, दोन चमचे तूप टाकून तो पण मस्तपैकी असं भाजून घेतला, एकदम नरम स्मूथ होतो. जसं जस जस जसं म्हणजे कसं ते खजूर आहे ना असं गरम होत गेलं ना की तो असं वितळायला लागतो. हां, आणि मग ते काढून ते सगळं एकत्रित केलं, चांगलं मिक्स केलं आणि त्यानंतर हे असे लाडू बनवले. हे बघा, तर कोण कोण काय करतं, क बर्फी पण बनवतं, तर मी असे लाडू केले हातानेच, गरम गरम असतानाच वळायचे मस्तपैकी, पटापट पटापट केले म्हणून आकार काय व्यवस्थित नाही. पण हे बघा एक लाडू बघा बघा है ना, हे बघा भोपळ्याचे बिया दिसत आहेत, हे बघा याच्यामध्ये दिसत आहेत. ही बघा ही भोपळ्याची बी, हिरवीवाली दिसते ना ती, काजू आहे, बदाम आहेत, मनुका, असे हे लाडू आहे ना. आता आपण कसं ड्रायफ्रूट मुलं खात नाहीत, दिले दोन दोन तीन तीन तरी खायला मागत नाही, ते खाल्लं तर खाल्लं नाही तर नाही. तर असे लाडू बनवून लाडू बनवून ठेवायचे. टायगरचे पप्पा, मी टायगरला नाही देत, टायगरला ते ड्रायफ्रूट आहे ना ते हे होतं, त्याला नाही चावता येत, खजूर खातो तो असा. तर मी आम्ही असं खातो, त्याच्याने कसं हड्ड्या मजबूत राहतात, शरीर निरोगी राहतं. मग असं आणून ठेवायचं, महिन्यातून पंधरा वीस दिवसांनी असं मी थोडे थोडे करून ठेवते. एकदम एवढं करायला वेळ नाही मिळत. आता साडेआठ वाजून गेलेत, मला जेवण पण बनवायचं आहे, तर मी आठ वाजता लागलेली आहे सगळं करायला. अगोदरच पूर्वतयारी थोडी थोडी करून ठेवायची दोन तीन दिवस, आणि मग नंतर असं करून घेते. तर चला आता जेवण बनवायचं आहे आणि बाबल्या इकडेच आहे, टायगरचे पप्पा तिकडे फोनवर बोलत आहेत आणि बाबल्या आहे ना, हे बघा बाबल्या इथे आहे. बाबल्याला वाटतंय मम्मा चालले फिरायला आता, तर त्यांनी लगेच इकडं माझा आवाज ऐकलाय ना बोलते तर, तर लगेच हे झालंय, दरवाज्यातच जाऊन उभा राहिला. काय करायचं बाबू, इथे लसूण वगैरे सोलून ठेवायला आहे सगळा. हा थांब, सगळं साफ करायचं आहे अजून. आणि टायगरचे पप्पा तिकडे सबस्क्रायबरांबरोबर बोलतात. आपले एक पुण्याचे सबस्क्रायबर आहेत, दादांचं नाव नाही मला सांगता येणार, पण दादा रोज माझे व्हिडिओ पाहतात, त्यांची मिसेससुद्धा पाहते. तर ते आता कॉल करतात, टायगरच्या पप्पाचा नंबर दिला आहे, व्हिडिओ कॉल करतायत. तर ते एकमेकांची सुख दुःख दोघं वाटत बसलेत, सांगतायत, ते त्यांची कथा सांगतायत, हे यांची कथा सांगतायत. म्हटलं ठीक आहे चला, तेवढंच टाईमपास आणि तेवढंच मनोगत एकमेकांचं सांगून आपलं मन हलकंसुद्धा होतं ना, कोणीतरी जवळचं भेटल्यासारखं त्यांना वाटतंय, कारण ते पण आता बाहेर कुठे जात नाहीत असं आहे. मित्रमंडळी सगळी सोडून दिलेली आहेत, त्यामुळे जास्त कसं आपली आता ही फॅमिलीच आहे यूट्यूबची. यूट्यूबच्या माध्यमातून अशी बरीच अशी चांगली चांगली लोकं आम्हाला मिळालेली आहेत. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. चला भेटूया उद्याच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.